गाड्या सुटल्या. सोळा सुटला या मैदानाचा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
सोळा सुटण्यासाठी सज्ज. सोळा मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या.
महाराष्ट्रात नावाजलेला बकासुर का बकासुर धावत आहे.
जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. लखन आणि बकासुरची गाडी. छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं निर्वाद वर्चस्व आहे.
मागल्या गाडीवर लक्ष द्या हो. आया सगळे गाड्या सोडून येणार आहे, ऐकाय द्या, बाहेरून या.
अय त्या बारक्यांना काय कळाना, पण निसता बकासुर बघायचा. ए बारक्या,
ते घरी सांगून आले का बघा.
ए वरडणाऱ्या.
पायात पाय गुत्तय तरी पळतय माग. अय या सगळे बाहेर या हो. सतरा वळ आहे माग, सतरा वळ आहे.
गट क्रमांक सोळाचा निकाल, निकाल आणि निकाल. सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पाली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगाव एस I group Karad या गाडीचा एक नंबर आला.